रस्ता मंजूर, ३ गरोदर मातांसह ८ जणांचा मृत्यू, तरीही ठेकेदाराने जनतेला उतरवले मरणाच्या घाटावर. मनमानी कारभार, 3 किलोमीटर घाट उतरून तोलवापाड्यातील मुले जातात अंगणवाडी अन जिल्हा परिषद शाळेत. मुलगी प्रतिनिधी रवींद्र वळवी. जिल्हा व ग्रामीण रस्ते विकास योजनेतून 3054 अंतर्गत जनतेच्या सोयीसाठी Akkalkuwa तालुक्यातील पिंपळखुटा ते मोठा तोलवापाडापर्यंत 4 किलोमीटर रस्ता मंजूर झाला. त्यासाठी निधीही दिला. रस्त्याअभावी मोठा तोलवापाड्यातील 3 गरोदर मातांसह 8 जणांना प्राण गमवावे लागले. तरीही मनमानी कारभार करणाऱ्या ठेकेदाराने रस्त्याचे काम सुरू केले नाही. परिणामी 60 पेक्षा अधिक शाळा अंगणवाडीतील मुलांसह जनतेला रतवाई नदीच्या घाटावरून प्राणघातक मार्ग काढावा लागत आहे. मरणयातनेतून मुक्तीसाठी संबंधित ठेकेदाराने तातडीने काम सुरू करावे, अन्यथा रस्त्यावर उतरण्याची संतप्त भावना तेथील जनतेने व्यक्त केली. पिंपळखुटा गावांतर्गत मोठा तोलवापाड्याची लोकसंख्या 455 पेक्षा अधिक आहे. तेथील जनतेला 2 किलोमीटर घाट उतरून रतवाई नदी ओलांडल्यानंतर पुन्हा 1 किलोमीटर घाट चढून रस्ता गाठावा लागतो. वर्षानुवर्षे मरणयातना भोगणाऱ्या जनतेच्या सोयीसाठी जिल्हा व ग्रामीण रस्ते विकास योजनेतून 4 किलोमीटर रस्ता मंजूर करत शासनाने निधीही उपलब्ध करून दिला. मात्र मनमानी भूमिका घेत ठेकेदाराने या रस्त्याच्या कामाकडे दुर्लक्ष केले. रस्ताच नसल्याने 5 वर्षाच्या कालावधीत 3 गरोदर मातांसह 8 जणांचा मृत्यू झाला. एवढेच नव्हे तर मोठा तोलवापाड्यातून 60 पेक्षा अधिक बालके लहान तोलवापाडा येथील जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडीत येतात. ते सर्व याच घाटावरून, त्यांच्या जीवाला या घाटावर सर्वाधिक धोका आहे. यातून जीवितहानीची शक्यता आहे. ही बाब टाळण्यासाठी मंजूर रस्त्याचे काम तातडीने सुरू करावे, अशी मागणी गुलाबसिंग वसावे, दिनेश वसावे, निमजी दामजा वसावे, कालुसिंग दामजा वसावे, खुमानसिंग रोता वसावे, मंगल वहाऱ्या वसावे, धर्मा हिमदा वसावे, चमाऱ्या दामजा वसावे यांनी केली. 5 वर्षात मृत्युमुखी पडलेले गरोदर माता निमलाबाई निमजी वसावे, देवकी सायसिंग वसावे, गमण देवलीबाई मांगा वसावे, सर्पदंशाने जयसिंग दामजा वसावे, विक्रम धर्मा वसावे, अतिसाराने चांद्या जुगला वसावे, बोंडा रडत्या वसावे, वनी सांगल्या वसावे. रस्त्याचे काम सुरू करावे यासाठी जीपच्या कार्यकारी अभियंत्यांकडे नागरिकांनी पाठपुरावा केला. भेटी घेत जनतेच्या समस्या मांडल्या, परंतु या रस्त्याचे काम सुरू झाले नाही. त्यामुळे नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यात आहे.
रोता वसावे, पिंपळखुटा येथील रहिवासी, पिंपळखुटा मोठा तलवापाडा.
आमच्याकडे जे जिल्हा परिषद शाळा किंवा अंगणवाडीमध्ये शाळेत जाणारे जे विद्यार्थी किंवा मुले बाळं वगैरे असतात, ते इथून मोठी नदी आहे, तिथे इथे पार करून मग लहान तडवापाडा आहे ना, तिथे शाळा आहे, तिथे जावं लागतं पोरांना. तसाच एक मुद्दा आहे की हॉस्पिटलचा, दवाखान्याचा. आम्ही जास्त आजारी असले किंवा तेव्हा आम्ही ॲम्ब्युलन्स करून तिथं घेऊन जातो. मोठी नदी पूर वगैरे आला तर मग आम्हाला इथं थांबावं लागतं. तसेच इथलं पेशंट होते ते सर्पदोष मध्ये 3 वारले आणि 2 डिलिव्हरी आणि 3 इतर असे मिळून 6 काहीतरी पेशंट आमचे वारले. मग तसंच एक रस्ता असा प्रश्न आहे आमचा. मग ते आम्ही जिल्हा परिषदेपर्यंत पाठपुरावा केला, परंतु ते काही आमच्या हे रस्त्याचा प्रश्न काही सोडवत नाही. मग प्रशासनाला आमचा एकच सांगायचं आहे की आमच्या जे काय रस्त्याचा किंवा रस्त्याचा प्रश्न आहे तो तातडीने पूर्ण करावा अशी आमची एक विनंती आहे.